नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असा. The royal brothers या माझ्या चॅनलवरती तुमचा सर्वांचा मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक असा व्हिडिओ घेऊन येते का त्या व्हिडिओमधून आपल्याला सर्वांना काहीतरी शिकायला मिळेल आणि आम्हाला तुमच्याकडून काहीतरी शिकायला मिळेल, तुमच्याकडनं मार्गदर्शन मिळेल. तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा हीच आमची इच्छा आहे आणि आम्हाला तुम्ही खरोखरच मार्गदर्शन करा. आता तो व्हिडिओ असा आहे की आमच्या परसवामध्ये भरपूर सारे फळझाडं आहेत. पपई, चिकू, पेरू, लिंबू, केळी आणि नारळ भरपूर सारे आहेत. मग आम्ही दोघांनी असा विचार केला आहे का एवढी आपल्या परसवामध्ये फळं लागतात, फळभाज्या असतात, म्हणजे फळभाज्या लागतात, तर आपण खाऊन किती खाणार हो? पपई जरी आपण खाल्ली तरी हप्त्यातून दोन वेळा आपण पपई खाऊ शकतो, कारण का आपल्या वयाप्रमाणे ते खायला हवं, बरोबर ना? <laughs> पपई हा फल खूप जरा गरमच आहे, मग त्याप्रमाणे आपण खायला पण हवं, होय की नाही? आणि जरी आपण कोणाला द्यायचं म्हटलं तरी प्रत्येक घराच्या मागे आपण एक देऊ शकतो. आणि जशी जशी फळं दोन महिन्यांनी लागतील तसं तसं काय देणं गरजेचं नाही. आज हे एक फल दिलं तर चला उद्या ते एक फल द्या, असं करून आपण देतो, बरोबर? मग एवढी जी आमच्या झाडावरती फल फळं लागतात त्याचा आता आपण काय करायचं हो? मला असे खूप सारे कमेंट पण येतात, पण त्या कमेंटवरती मी कधी विचार केला नाही. पण आता मी असं तो विचार करते आणि आम्ही दोघांनी तो विचार केला आहे की जे आपल्या परसवामध्ये जी फळं लागतात ती आपण म्हणजे जे दुकानवाले असतात मार्केटमध्ये त्यांची भेट घेऊन आपण त्यांच्याकडे एक छोटा मोठा व्यवसाय सुरू करूया का हो, असं मी यांना विचारलं. तर हे म्हणाले हां करूया. आम्ही एकदा गेलो मार्केटमध्ये आणि जे फळं विकणारे आहेत ना त्यांना आम्ही विचारलं की आमच्या परसवामध्ये भरपूर सारी फळं लागतात, तर तुम्ही ती विकत घेऊ शकता का होलसेल भावानी? तर ते काय म्हणाले, जर तुम्ही झाडावरून तयार झालेली जर ताजी ताजी फळं जर आम्हाला देत असाल तर आम्ही तुमच्याकडनं नक्की घेऊ, पण होलसेल भावामध्ये. तुमच्याकडे जर फळं तयार झाली तर आम्हाला तुम्ही फोन करा, आम्ही घ्यायला येतो. आम्ही म्हटलं ठीक आहे चालेल. मग आता आपलं आपण काय विचार करतोय की बाबा एवढी फळं आहेत तर नुसतं खराब होऊन जाण्यापेक्षा आपण काहीतरी एक छोटा मोठा व्यवसाय सुरू करूया. जसं काय ते म्हणतात ना, पायरी पायरी टप्प्याटप्प्याने वर जायचं आहे. आज थोड्यापासून नंतरला पुढे जास्त जास्त होत जाणार, बरोबर ना? कारण का आता आमच्या परसवामध्ये ना भरपूर अशी म्हणजे फळझाडं म्हणजे मोठी पण झालेत आणि भरपूर लागायची सुरुवात पण झाले. आम्ही तर पूर्वी काजू वगैरे विकतोच विकतो, पण आता ही दुसरी पण फळं लागलेत, त्याचा पण आम्ही असा विचार केला आहे का ती फळं पण आपण विकून आपला व्यवसाय सुरू करूया कोकणामध्ये. जर आपण आज एका व्यापाऱ्याला जर सांगितलं का बाबा आमच्याकडे ताजी ताजी फळं आहेत तर तुम्ही घेऊन जावा, तर ती लोकं जर आले तर आपला व्यापारी पण आपला जोडला जाईल आणि जर ताजी फळं जर आपण त्यांना देतोय तर ते त्यांना पण जरा बरं वाटेल ना, बाबा ताजी फळं आपल्याला मिळतात आहेत, बरोबर ना. मग हा निर्णय आमचा दोघांचा तुम्हाला कसं वाटतोय मित्रांनो? यामध्ये नक्की मला तुमचं मार्गदर्शन हवं आहे आणि जे आम्ही करतोय ते बरोबर आहे का नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे व्हिडिओ माझी तुम्ही सर्वजण बघताय हां, तर तुम्ही पण काहीतरी त्यातून विचार करा आणि आपल्या कोकणमध्ये तुम्ही जे फळझाडं वगैरे लावता त्याचा व्यवसाय सुरू करा. थोडा का होईना पण सुरुवात करायला हवी, बरोबर ना. आणि आम्ही ते करतोय, बरोबर. आणि त्यात आता आम्हाला पण जरा आनंदच वाटतोय की चला सुरुवात करूया. मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता जे आमच्या परसवामध्ये जे पपईचं झाड आहे त्यावरती एवढ्या पपया लागल्यात ना, तर त्या पपया आता आम्ही काढतो आणि ते तुम्ही बघा आणि ते खरोखर आम्ही जे निर्णय घेतोय ते बरोबर आहे का, किती आपण खाऊन खाऊ शकतो हे नक्की मला कमेंट करून सांगा. चला आता आपण पपया काढूया. हे बघा परसवामध्ये किती मोठा झाड आहे आणि हे मी तुम्हाला खूप वेळा दाखवलं आहे झाड, तरी पण तुम्हाला दाखवते. खूप मोठ्या मोठ्या पपई झाल्या आहेत आणि ह्यांनी ओढणी बांधून ठेवलेली आहे. आणि ह्याच्याच बाजूला दुसरं पण एक पपईचं झाड आहे बघा, यावरती सुद्धा पपया लागल्या आहेत. हे आमचा आंब्याचा कलम आहे, केसर आंब्याचं, त्यामध्ये हे पपईचं झाड आलेलं आहे. पपईची झाड ना भरपूर सारे रुजून आलेले आहेत आमच्या परसवामध्ये, पण त्याच्यामध्ये ना ज्या चार झाडं आहेत ना ती लागती झालेली आहेत, म्हणजे त्यावर भरपूर फळं लागतात. आता यांनी सुद्धा इथे बघा एक घोडा आणलाय, इथे उभा पण केला. आता याच्या मदतीने चढतील वर आणि पपया सगळ्या मला काढून देतील. मी एक एक खाली घेते. हे आता वर चढले, आता ओढणी बांधून ठेवली ना ती सोडतात आहे. आता बघूया ओढणी बांधली आहे त्याच्या आतमध्ये किती पपया पिकल्यात आणि किती तयार झाल्यात. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जय हो, किती फल एक एक मोठा आहे बघा.
तयार झालेल्या त्याच काढा हो. ही छोटी आहे, कशाला काढणार?
तयार झालं.
अच्छा, ही छोटी आहे पण ना तिला वाढायला म्हणजे मिळालं नाही, दुसऱ्या पपया त्यावरती वाढत गेल्या ना, तर ही छोटीच राहिली, पण तयार आहे. ही बघा किती मोठी आणि किती वजन आहे. पपयाची डेट मोडतात आहे, तुम्हाला आवाज येत असेल. <laughs> खरंच मित्रांनो एवढा मला आनंद होतोय ना. मी काहीतरी आता विचार केलं, म्हटलं काहीतरी आपण करायचंच करायचं, बिझनेस काहीतरी म्हटलं करायचाच व्यवसाय. ही बघा ही एकदम कंप्लीट तयार झाली आहे. आणि ही ना मला ते पक्ष्यांनी कोणीतरी टोचले. ही बघा, ही कापून खाऊ शकतो आपण. हिला जरा वरच ठेवते नाही. आपल्या डोक्या एवढी मोठी मोठी आहे एक एक पपई. तिथे पाठीमागे पण पिकली आहे बघा.
हा ती बघा तिकडची. बापरे, हे बघा <laughs> छोटी कलशी. <laughs> आता ही जाली आणली होती, भरली. एक तर पपया खाली पडला. आता हे पडू नये, चौकास खाली ठेवते. हा या त्या दोन, हा बघा ह्या मोठ्या दोन. हा
सर्व कोवळे आहेत ते.
मग नको तर राहू दे.
ओढणी दे, ओढणी दे बांधून ते.
हा पपया आता झाल्या सर्व काढून. त्या आहेत थोड्याशा मोठ्या, पण त्या कोवल्या आहेत. हे घ्या. आता ह्या ज्या उरलेल्या ज्या पपया आहेत ना, त्या पुन्हा आम्ही ओढणी बांधून ठेवून देतो. याच्या वर चढा, पकडू काय? आता त्याला पण ओढणी बांधून ठेवतात आहे. असं झाडांची, फळ झाडांची सर्वांची अशी ना काळजी घ्यावी लागते. झाडांची काळजी घेतली तर आपल्याला दोन फल मिळतात. फल लागल्याच्या नंतर फलांची पण काळजी घ्यावी लागते. तुम्ही म्हणता की पाखरांना वगैरे फळं खाऊ दे, अहो आमच्या परसवामध्ये एवढी फळं खातात ना पाखरं, भाज्या वगैरे सर्व, पण आपल्याला पण तर काहीतरी पाहिजे ना हो मित्रांनो. <laughs> सावकाश उतरा. ही अशीच जर ही परडी उचलायची म्हटली ना, ही झाली तर पपया सर्व खाली पडतील आणि पडलेल्या पपया खराब होतात. जर आपल्याला जर होलसेल भावाने विकायची आहेत तर चांगलाच माल दिला पाहिजे ना, तरच आपल्याकडे कोणतरी व्यापारी येईल ना फळं घ्यायला. आता हे घेऊ शकतो ना आपण, एक काढू, जाली भरून, एक टप भरून, एक जाली भरून. <laughs> आता ह्या ज्या पपया ज्या परडी भरली होती तर मी एक एक खाली ठेवली होत्या जमिनीवरती, त्या सुद्धा या परडीमध्ये भरून घेते. परडी म्हणजे छोटीशी जाली आहे माझ्याकडे, ही बघा, याच्यात भरून घेते. किती काढल्या पपया बघा. आता एवढ्या का आपण घरात खाऊ शकतो का सांगा बघू दे. काहीतरी त्याचा व्यवसाय केलाच पाहिजे ना, दोन पैसे का होईना, सुरुवात तर होईल आपली, प्रयत्न केला पाहिजे. एवढ्या पपया काढल्या, सांगू किती आहेत? पंचवीस पपया आहेत. आणखीन पण झाडावरती आहेत पपया, त्या तयार झाल्यात, पिकल्या नाही आहेत. जर माझी मुलं जर तेवढ्यात आली तर त्यांच्यासाठी होतील, जर ती लोकं नाही आली तर मग आम्ही जर जाऊ तर त्यांच्यासाठी घेऊन जाऊ. कारण का पाऊस असल्यामुळे त्यांना यायला जमेल की नाही जमेल काय माहिती नाही ना. आता ह्या ज्या पपया आम्ही काढल्यात ते दुकानवाले येतील आणि ते सर्व घेऊन जातील. तुम्हाला सांगू का, आणखीन पण मला भरपूर फळं काढायची आहेत, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला लवकरच शेअर करीन. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आणखीन छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आपला कोकण खूप मोठा आहे, कधीच तो उपाशी मारत नाही. मग आपल्या कोकणला विसरू नका. माझा व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला नक्की लाईक सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या सुंदर व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आमचा कोकणातला फळांचा व्यवसाय कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.